श्री पी के अप्पा आहेर पतसंस्थेची वार्षिक सभा संपन्न. येथील श्री पी के आप्पा आहेर सहकारी पतसंस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शांततेत पार पडली. संस्थेचे व्यवस्थापक रवींद्र गोसावी यांनी सभासदांना संस्थेची माहिती दिली. चेअरमन डॉक्टर नूतन सुनील आहेर यांनी सभेला उपस्थित सभासदांच्या मान्यतेने पोटनियम दुरुस्ती, सुधारित आदर्श उपविधी स्वीकारणे, संस्थेच्या नवीन शाखा विस्तारास मंजुरी व इतर विषय मंजूर झाल्याचे घोषित केले. यावेळी संस्थापक चेअरमन सुनील आहेर, महाराष्ट्र विद्याप्रसारक समाज संस्थेचे माजी संचालक डॉक्टर व्ही एम निकम यांनी मार्गदर्शन केले. संस्थेतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात प्रामुख्याने गोल्डन आईज ऑफ इंडिया या जागतिक विक्रमाचे मानकरी सूक्ष्म गणेशमूर्ती कलावंत भगवानदास खरोटे, कसमादे गौरव समाजसेवक पुरस्कार प्राप्त डॉक्टर व्ही एम निकम, आदर्श गटशिक्षणाधिकारी पुरस्कार प्राप्त सतीश बच्छाव, देवाभाऊ फाउंडेशन या संस्थेवर समन्वयकपदी निवड झालेले बालाजी पतसंस्थेचे चेअरमन पवन आहिरराव, देवळा नगरपंचायतीचे स्वीकृत नगरसेवक अनिल आहेर, भाजपा तालुका अध्यक्ष किशोर आहेर, विकास सोसायटीवर संचालक पदावर निवड झालेले रोशन मोरे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेले नयन सोनवणे, वैद्यकीय अधिकारीपदी निवड झालेल्या आकांक्षा अहिरराव, डॉक्टर संजय पाटील यांचा समावेश होता. यावेळी संचालक प्रफुल्ल आहेर, दीपक देशमुख, केशव खैरनार, सचिन जाधव, तुषार आहेर, निंबा निकम, डॉक्टर संजय पाटील, मनीष शिवदे, दीपक ठाकरे, सभासद मयूर आहेर, महेश सोनकुळे, विष्णू मेतकर, गणेश वराडे, कर्मचारी मयूर शेळके, प्रशांत पगारे, बाळासाहेब पगार, जयश्री कांदळकर, हेमंत देवरे, योगेश आहिरे, समाधान देवरे, योगेश सोनवणे, सुनील गांगुर्डे यांच्यासह बहुसंख्य सभासद उपस्थित होते. व्हाईस चेअरमन किशोर खरोटे यांनी सूत्रसंचालन व आभार मानले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.